पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा बीडच्या पाटोदा तालुक्यातील सावरगाव घाट इथल्या भगवान भक्ती गडावर होणार आहे. वंचितांचा शोषितांचा मेळावा म्हणून पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याची ओळख आहे. या मेळाव्याचं हे अकरावं वर्ष आहे. दसरा मेळाव्यात पंकजा मुंडेंचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी जिल्ह्यातूनच नाही तर राज्यभरामधून भगवान बाबांचे भक्त येत असतात. मुंडे समर्थक लाखो समर्थक भगवान भक्ती गडावर दाखल होत असतात. संत भगवान बाबांच्या जन्मभूमी असलेल्या कारणानं सावरगाव घाट इथं होणाऱ्या या मेळाव्याला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे आजच्या मेळाव्यामध्ये पंकजा मुंडे काय बोलणार याकडेही लक्ष असणार आहे. महेंद्र मुधोळकर आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आज भगवान भक्ती गडावर पंकजा मुंडे यांचा हा मेळावा होणार आहे. दरवर्षीच ला-, लाखोंच्या संख्येने या ठिकाणी सगळेच त्यांचे समर्थक एकवटत असतात.
नक्कीच पंकजा मुंडे यांचा हा दसरा मेळावा आहे. पाटोदा तालुक्यातलं सावरगाव जे गाव आहे, संत भगवान बाबा यांची जन्मभूमी असलेलं हे गाव आहे आणि याच गावामध्ये भगवान भक्तीगड अशा नावानं दसरा मेळावा जो आहे त्यांनी सुरू केलेला आहे आणि यंदाचा मेळाव्याचा हा अकरावा वर्ष. तसं पाहिलं गेलं तर गतवर्षी जर पाहिलं गेलं तर धनंजय मुंडे असतील, इतर नेते असतील त्या ठिकाणी आलेले होते आणि यंदाही धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोन भावंड जे आहेत ते पहिल्यांदा नव्हे तर दुसऱ्यांदा एकत्रित येतात आणि आता पंकजा मुंडे काय बोलतील याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म.
गेल्या दीड ते दोन वर्षापासून जर पाहिलं गेलं तर बीडमध्ये जी अस्वस्थता आहे, सामाजिक खदखद आहे हे आपल्याला सध्या पाहायला मिळते आणि याच अनुषंगानं एकीकडे मनोज जरांगे पाटलांचा मेळावा आहे आणि दुसरीकडे पंकजा मुंडे यांचा आहे.
हो.
आता सामाजिक सलोख्याचं भाषण कशा पद्धतीनं करतील, ऊसतोड मजुरांना नेमकं काय संदेश देतील, कारण ऊसतोड मजुरांच्या साठीचा हा मेळावा म्हणून हा प्रसिद्ध आहे आणि आजच्या दिवशी जेही भाषण होतं ते ऊसतोड मजुरांच्या अनुषंगानं होतं आणि त्याच अनुषंगानं जर पाहिलं गेलं तर आता दसरा मेळावा झाल्यानंतर ऊसतोड मजूर जे आहेत ते बाहेर गावी बाहेर परप्रांतात कारखान्यासाठी निघून जातात आणि त्यांना एक अनोखा जो आहे तो संदेश या ठिकाणी दिला जातो. आता नेमकं पंकजा मुंडे काय संदेश देतील हे पाहणं गरजेचं आहे.
हो.
बारा वाजता साधारणतः या मेळाव्याला सुरुवात होईल आणि धनंजय मुंडे देखील पहिल्यांदाच म्हणजे जवळपास दोनशे तीस दिवस होत आहेत धनंजय मुंडे सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रमाला अद्यापही ते गेले नाहीत, मात्र पहिल्यांदाच एका मेळाव्यामध्ये, भरगच्च मेळाव्यामध्ये आता धनंजय मुंडे नेमकं काय साथ घालतील हेही पाहणं आता तितकंच महत्त्वाचं आहे.
हम्म. हो. नक्कीच महेंद्र, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.